हॅलो, हाय, नमस्कार. तर मी ज्योती बोलते. ज्योतिकाच्या ब्लॉगमध्ये स्वागत आहे. मी करत आहे कारल्याची भाजी. तर दोन कारला घेतलेलं आहे मोठं, त्याच्यातलं आतलं बिया काढून हे स्वच्छ धुवून याला मीठ लावून ठेवलेले आहे. तर मी इथं कढई तापायला ठेवलेली आहे. त्या कढईमध्ये हे परतून घेते मंद आचेवरती आणि इथं त्याला एक कांदा चिरून घेतलेला आहे आणि थोडंसं चिंच ठेवलेलं आहे गरम पाण्यात. आणि चला तर मी बघ, आपली कढई तापलेली आहे, थोडंसं तेल घालून घेते मी आता ह्याच्यात. हे बघा, एवढंसं तेल घालून घ्यायचं आहे आणि गॅस एकदम बारीक करून घ्यायचं आहे आणि हे कारली मी परतून घेते. छान असं परतून घ्यायचं आहे कारल्याला. तर ह्याच्यात मी थोडंसं पाणी घातलेलं आहे. आता ह्याला पाच दहा मिनटं शिजून घ्यायचं आहे. तर हे बघू शकता तुम्ही, कारलं शिजलेलं आहे. ह्याच्यातलं थोडंसं पाणी काढून घ्यायचं आहे. तर हे बघा, कढई तापायला ठेवलेले आहे. ह्याच्यामध्ये थोडंसं तेल घालून घेते मी आणि आपलं तेल तापायला ठेवलेले आहे. तर ह्याच्यामध्ये मी थोडंसं जिरं घालून घेते आणि ह्याच्यामध्ये कांदा घालून घेते. छान असं परतून घ्यायचं आहे गोल्डन होईपर्यंत. तर ह्याच्यामध्ये थोडंसं हळद घालून घेते मी आणि याला परत परतून घ्यायचं छान असं. तर हे आपलं फ्राय झालेलं आहे कांदा आणि ह्याच्यामध्ये मी कारलं घालून घेते आणि ह्याला छान असं परतून घ्यायचं आहे.
ह्याच्यात थोडंसं चिंचेचं कोळ घालून घेते मी आता. बघा एवढंसं हे चिंचेचं पाणी आहे आणि ह्याला परत परतून घ्यायचं. थोडंसं शिजवू द्या ह्याला. थोडंसं गूळ घालून घेते. ह्या परत छान असं असं परतून घ्यायचं आहे. कलर बघा कसं चेंज झालेलं आहे, ब्राऊन कलर आलेला आहे थोडं थोडं. आणि ह्याला थोडं पाच दहा मिनटं ठेवायचं आहे. तर हे शिजलेलं आहे. ह्याला मी आता एक चमचा तिखट घालून घेते. छान असं परतून घ्यायचं आहे. ह्याला थोडंसं चवीपुरतं मीठ घालून घेते आणि दोन चमचा शेंगदाण्याचं कूट घालून घेते. त्याला परत छान असं परतून घ्यायचं. हे नक्की करून बघा आणि छान लागेल तुम्हाला वेगळ्या पद्धतीचं. आणि प्लीज लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करा प्लीज प्लीज. परत असं नवनवीन व्हिडिओमध्ये मी काहीतरी नवीन पदार्थ दाखवत जाईन. आणि प्लीज लाईक करा आणि शेअर करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा. हे झालेले आहे आमचं चमचमीत हे झालेले आहे आमचं चमचमीत कारल्याची भाजी.